नमस्कार राज्यात गेल्या काही दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे वादळी वारा आणि गारपिटीसह होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भारतीय हवामान खात्याने आज पुन्हा राज्यात अनेक भागात पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिला आहे हवामान खात्याने अकोला वाशिम आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे तर या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे तसेच हवामान खात्याने या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचीही शक्यता वर्तवली आहे याशिवाय बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर या, या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे येथेही वादळीवारा विजांच्या कडकडाट आणि पावसासह गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे विदर्भातील उर्वरित जिल्हे संपूर्ण मराठवाडा नगर सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांना काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद